उत्तर प्रदेशातील अयोध्येतून एक विचित्र प्रकरण समोर आलंय. इथं एका घरात वधूच्या स्वागताची तयारी मोठ्या उत्साहात सुरू होती. शेवटी वर त्याच्या वधूसह घरी परतला. सर्व विधी पूर्ण झाले आणि शेवटी लग्नाच्या रात्रीची वेळ आली. वधू आणि वर दोघेही खोलीत गेले आणि त्यानंतर जे घडलं ते ऐकून कुटुंबातील सदस्यांना धक्का बसला. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे प्रकरण कॅन्ट पोलीस स्टेशनच्या सहदगंज मुरावन टोला येथील आहे. इथे एका जोडप्यानं आनंदानं लग्न केलं. घरातले सगळे खूप आनंदी होते, पण दुसऱ्याच क्षणी हा आनंद शोकात बदलला. खरं तर लग्नाच्या रात्री वधू आणि वर एका छान खोलीत गेले, पण दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजेपर्यंत जेव्हा कोणी बाहेर आलं नाही तेव्हा कुटुंबानं वधूला उठवण्यासाठी हाक मारली, पण आतून आवाज न आल्यानं सर्वजण घाबरले आणि त्यांनी दरवाजा तोडला. दरवाजा तोडताच सर्वांना धक्का बसला. खरं तर वर खोलीत छताला बांधलेल्या फाशीला लटकलेला आढळला. वधू बेडवर मृत अवस्थेत आढळली. डॉक्टरांना लगेच बोलवण्यात आलं. मग डॉक्टरांनी दोघांनाही मृत घोषित केलं. मग काय झालं? कुटुंबियांनी तात्काळ पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली. पोलिसांनी तपास सुरू केला. घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांची चौकशी केली जात आहे. दरम्यान समाजवादी पक्षाचे खासदार अवधेश प्रसाद देखील घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवले. अहवाल आल्यानंतरच मृत्यूचं खरं कारण समोर येईल.